जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्याबद्दल दिली संतप्त प्रतिक्रिया. छत्रपती संभाजीनगर येथील हॉस्पिटलमधून जरांगे पाटील पत्रकारांशी बोलत होते. बोलताना ते म्हणाले, माझ्या मराठा बांधवांनो, मी सुखरूप आहे, माझी तब्येत ही बरी आहे, पण पुढील एक महिना आपण सर्वांनी कोण काय बोलतोय, कोण काय करतोय याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच्या बारीक हालचालीवरती आपण लक्ष देऊन गरज पडल्यास या हालचाली आपण लिहून ठेवायच्या आहेत. दोन समाजात तेढ निर्माण होईल असं आपण काही करायचं नाही. ज्यांना करायचं आहे ते करतील, कारण त्यांचं आता भागलेलं आहे, अशा शब्दात या ठिकाणी जरांगे पाटलांनी नेत्यांचा समाचार घेतला. इतकंच नाही तर ते बोलताना धनंजय मुंडे यांच्याविषयी म्हणाले, माझा जो समज झाला होता तो समज खोटा ठरला आहे. धनंजय मुंडे प्रामाणिक आहेत, ते इतरांना मदत करतात, ते जातीवाद पसरवत नाहीत अशी माझी मानसिकता होती, असा माझा समज होता. पण गेल्या 2-4 दिवसामध्ये धनंजय मुंडे हे जातीवाद पसरवण्यामध्ये सर्वात पुढे आहेत. 6 कोटी माझा मराठा समाज माझं रक्षण करण्यासाठी तयार आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी News Great Maharashtra channel like करा, सबस्क्राईब करा.